तर शहापूरमधून जाऊयात ठाण्यामध्ये. ठाण्यात सुद्धा पावसाचा जोर प्रचंड वाढलेला आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे ठाणेकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. पावसानंतर ठाण्यातील वातावरणात काहीसा गारवा निर्माण झालाय. मात्र सकाळपासूनच या ठिकाणी पावसाची ही रिपरिप सुरूच आहे आणि आज दिवसभर ही पावसाची रिपरिप सुरूच राहणार असल्याचा अंदाज सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून खरं तर पाऊस थांबलेला होता, काहीसा कमी प्रमाणात पाऊस येत होता. आज मात्र अगदी दमदार हजेरी पावसानं लावलेली आहे. ठाण्यासह मुंबई, नवी मुंबई, शहापूर या ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. आता ठाण्यातनं जाऊयात कल्याणमध्ये. कल्याणमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपासून काहीशी विश्रांती घेतलेल्या पावसानं आज पहाटेपासूनच डोंबिवलीसह कल्याण परिसरामध्ये हजेरी लावली आहे. तर पावसाचा जोर जरी जास्त नसला तरी सुद्धा अधून अधूनमधून या पावसाच्या जोरदार सरी कोसळतात. या पावसाच्या सरींमुळे वातावरणात काहीसा गारवा निर्माण झालाय. तर उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांची यामुळे सुटका झाली आहे. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवर कुठे कसा पाऊस आहे या संदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी मयूर राणे यांच्याकडून. मयूर, काय सांगाल, मुंबईसह कल्याण, डोंबिवली, ठाणे, शहापूर या ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय, कुठे मध्यम कुठे जोरदार पाऊस आहे, काय सध्या परिस्थिती आहे मुंबईमध्ये?
नक्कीच मोहिनी, पाहायला गेलं तर काल मध्यरात्रीपासून आहे, मुंबई असेल, नवी मुंबई असेल किंवा ठाणा असेल, या ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे.
हम्म हम्म
तुम्ही पाहू शकता, मी देखील आता पाहू शकता की मोठ्या प्रमाणात इथे मुंबईत आता पाऊस पाहायला मिळत आहे. समुद्राच्या लाटा आहेत त्या देखील उसळलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म हम्म
रत्नागिरी असेल, रत्नागिरी असेल, परत सातारा असेल, सांगली असेल, ते ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. काल मध्यरात्रीपासूनच पाऊस पडत असल्यामुळे मुंबई परत देखील पाऊस पाहायला मिळत आहे. अनेक जण सुट्टी असल्यामुळे बाहेर जाण्याचा प्लॅन करत आहेत, त्यांच्यासाठी देखील हा दिलासादायक वातावरण पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
मात्र दिलासादायक वातावरण असलं तरी जर गरज असेल तरच घराच्या बाहेर पडायला सांगितलेलं आहे. मात्र आता तुम्ही पाहू शकता की पावसाचा आनंद घेत तुम्ही काही खेळाडू असतील ते आता या चौपाटीवर आहेत, ते फुटबॉल खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म हम्म
पावसाचा हाच जर सततधार असं कायम राहिला तर जे सकल भाग असेल किंवा मुंबईची जी मध्य रेल्वे असेल तिथे देखील पाणी साचण्याची शक्यता आहे, ती वर्तवली जात आहे.
हम्म हम्म अगदी अगदी नक्कीच धन्यवाद मयूर दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
मोहिनी.
एकूणच आपण पाहतोय संपूर्ण मुंबईमध्ये जोरदार पाऊस सध्या बरसतो आहे आणि त्यामुळे अगदीच पर्यटनासाठी जर तुम्ही जात असाल तर काळजी घ्या आणि अगदीच काम नसेल तर घराबाहेर पडू नका असंही आवाहन करण्यात आलंय. तर मुंबईनंतर आता